C Marathi, चर्चाही होणारच.
अब्दुल्लाट सारख्या ग्रामीण भागात सैनिकी पॅटर्न निवासी शाळेची स्थापना करणं आणि ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणं, दर्जा आणि गुणवत्ता याबाबतीत तडजोड न करता आदर्श शाळेचे सगळे मापदंड जपत काळे बंधूंनी निर्माण केलेले हे वैभव आणि देश उभारणीचं काम पाहून मी भारावलोय, असं प्रतिपादन दैनिक पुण्यनगरीचे मुख्य प्रतिनिधी चंद्रकांत पाटील यांनी केलं. शिस्त, स्वच्छता आणि नीटनेटकेपणानं उभारलेलं मंदिर म्हणजे कर्मवीरांच्या भूमीतला हा सोपान आहे, असंही ते म्हणाले. दैनिक पुण्यनगरीच्या माध्यमातून केवळ बातमीदारी न करता समाजातील प्रत्येक घटकांसाठी सामाजिक बांधिलकी म्हणून सुरू असलेल्या अनेक उपक्रमांची माहिती त्यांनी याप्रसंगी दिली. कारगिल विजय दिवस आणि प्रशालेच्या पहिल्या पालक भेटीच्या निमित्तानं चैतन्याच्या वाटचालीवर प्रकाश टाकणारा आणि चैतन्याचा प्रवास महाराष्ट्रातील सव्वा कोटी वाचकांच्या नजरेसमोर आणणारा दैनिक पुण्यनगरीने माझी शाळा उपक्रमाअंतर्गत आज आठ पानी विशेषांक प्रकाशित केला. या प्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी स्वागत प्रशालेचे प्राचार्य शरद काळे यांनी केलं, तर प्रास्ताविक संस्थापक डॉक्टर दशरथ काळे यांनी केलं. कारगिल विजय दिवसानिमित्त शहीद स्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी उपस्थित पालक, विद्यार्थी आणि मान्यवरांच्या हस्ते विशेषकां विशेषांकाचं प्रकाशन करण्यात आलं. सूत्रसंचालन उपप्राचार्य विश्वनाथ सारंगी यांनी केलं. या प्रसंगी प्रशालेचे क्रीडा आणि शिस्त विभागाचे प्रमुख विश्वनाथ शिसोदे, समन्वयक वैभव कोळी, दैनिक पुण्यनगरीचे रामदास भोर, प्रकाश पाटील यांच्यासह चैतन्य परिवार, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी मराठीसाठी प्राध्यापक सचिन बेलेकर, चैतन्य स्कूल, अब्दुल्ला.
वारणा आणि हिरण्यकेशी यामधील चौदा नद्यांनी सुसमृद्ध बनवलेल्या, शिवरायांच्या गडाचा जागता पहारा असलेल्या, गर्द वनराईनं नटलेल्या, कलाकारांच्या अदाकारीनं सुशोभित केलेल्या या कलानगरीमध्ये, या शैक्षणिक संकुलामध्ये तुम्हा सर्वांचं सुरुवातीला हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या महाराष्ट्राचा इतिहास कुणी आयल्या गैऱ्यांनी लिहिला नाही, कुणी लुंग्या सुंग्यानी लिहिला नाही, कुणी एऱ्या गबाळ्याने लिहिला नाही. या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला घोड्यांच्या टापानी, तलवारीच्या खनाटानी, शाहिरांच्या डफानी, विचारवंतांच्या विचारांनी, बुद्धिवंतांच्या बुद्धीनी, अनेक हुतात्म्यांच्या रक्तानी या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला. महाराष्ट्र म्हणजे वीरांची वीरभूमी, शूरांची शूरभूमी, तपस्व्यांची तपोभूमी, संतांची अभंगभूमी, कर्मवीरांची कर्मभूमी. अशा या कर्मभूमीमध्ये उदयाला एक सोन्याचं पान म्हणजे चैतन्य पब्लिक स्कूलचा सोपान असं म्हटलं तर फारसं वावगं ठरू ठरणार नाही. हे बोलण्यापाठीमागची भावना माझी अशी आहे, खरं तर सन्माननीय व्यासपीठ आणि तुम्ही सगळेजण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून चांद्यापासून बांद्यापर्यंत आलेल्या सर्व पालकांच्या समोर मुद्दामून बोलतो आहे, कारण मी आत या शाळेची निर्मिती ऐकलेली आहे. या शाळेची निर्मिती करत असताना गड्यापासून गवंडी होणं किंवा एखादा सृजनशीलता निर्माण करत असताना काय होतंय किती कष्ट उपसावे लागतात आणि त्याच्या पाठीमागलं श्रेय काय आहे. भले तो दिमागाला चमचमत असतो कळस, पण त्यासाठी अनेक पायाच्या दगडांनी स्वतःला गाडून घेतलेलं असतं. ते दगड कुणाला दिसत नाहीत, ते सगळे दगड आज मी अनुभवलेले आहेत काळेसरांच्या तोंडातून आणि म्हणून आज या ठिकाणी बोलतो आहे. दैनिक पुण्यनगरी हे वृत्तपत्र सुद्धा अशाच एका मालकानी, ज्यांनी चार इयत्ता शिकलेल्या पण ज्यांनी समाजाची नाणी ओळखली आणि समाजासाठी काय पाहिजे हे ज्यांनी पाहिलं, समाज स्वास्थ्य चालवायचं असेल, सामाजिक गोष्टी चांगल्या घडायच्या असतील तर निश्चितपणे एखादं वृत्तपत्र असावं असा उदात्त हेतू ठेवून मुरलीधर शिंगोटे तथा बाबांनी हे वृत्तपत्र चालू केलं. अल्पावधीतच महाराष्ट्राच्या वाचकांच्या सिंहासनावर आरूढ झालेला एक वृत्तसमूह म्हणून दैनिक वृत्तसमूहाकडे बघितलं जातं. एक कोटी तेरा लाख सर वाचक आहेत आमचे. आणि महाराष्ट्रामध्ये मुंबई चौफेर असेल, आपला वार्ताहर असेल, कर्नाटक मल्ल्या असेल आणि पुण्यनगरी ही विविध वृत्तपत्र या ठिकाणी साखळी वृत्तपत्र म्हणून निर्माण झालं. पण केवळ बातम्या देणे, बातम्या छापणे आणि पैसे मिळवणे हा या दैनिकाचा उद्देश नाही आहे. या दैनिकाचा मूळ उद्देश असा आहे, समाजाची प्रगती झाली पाहिजे, समाजामध्ये जे काही चांगलं घडतं, जे वाईट घडतं, जे वाईट घडतं त्यावर प्रहार केला पाहिजे, जे चांगलं घडतं त्याचं कौतुक केलं पाहिजे, लोकांना दिशा दिली पाहिजे. या हेतून दैनिक पुण्यनगरीनं विविध सामाजिक उपक्रम हातामध्ये घेतलेले आहेत. यातला एक उपक्रम म्हणजे विद्यार्थ्यांसाठी उपक्रम आहे. दैनिक पुण्यनगरीनं केवळ बातम्या दिलेल्या नाहीयेत, तर त्या बातम्यांच्या बरोबर या मुलांच्या हातामध्ये हा वृत्तपत्र जर पडलं तर त्या वृत्तपत्रांमध्ये मुलांनी काय बघायला पाहिजे यासाठी वेगवेगळे अभ्यासक्रम या दैनिकामधून द्यायला सुरुवात केलेली आहे. डॉक्टर होमी जहांगीर बाबांच्या बालवैज्ञानिक स्पर्धा असेल, एम पी एस सीचा ज्ञान असेल, स्पर्धा परीक्षांचा गणित असतील, ते निश्चितपणे सगळी गणितं उकलून स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांनी कशी तयारी करावी, आमच्या बालवैज्ञानिकांनी कशी तयारी करावी, छोट्या छोट्या एन एम एम एस परीक्षा असतात त्याच्याबद्दल काय करावं, प्रज्ञाशोध परीक्षेचे प्रश्न कसे असतील, त्याची उत्तरं कशी लिहावीत, हे सांगणाऱ्या लेखमाला या ठिकाणी या दैनिकातून प्रकाशित सातत्याने होत असते. आणि त्याचं महत्त्व सांगण्यासाठी तुमचे एक दोन मिनिटं मी घेतोय. खरं तर वरुण राजाला सुद्धा बरं वाटलं की बोलावं आणि या माणसानं ऐकावं असं कदाचित म्हणून वरुण राजानं सुद्धा थांबलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी धन्यवाद, त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजेत. खरं तर एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतो की एखाद्या गोष्टीला किती मूल्य असतं. एक चांगली चकचकीत नवी कोरी गाडी सँट्रो कार एक जण घेऊन येतात आणि सँट्रो कार घेऊन आल्यानंतर शोरूम मधनं गाडी काढतो बिचारा आणि बाहेर घराकडे येत असतो पुजायसाठी. एवढ्यामध्ये वाटेतच गाडी बंद पडते. गाडी तर नवी आहे, सात आठ लाख गाडीला मोजलेले आहेत आणि गाडी कशी काय बंद पडली? आणि योगायोगानं कर्मधर्म संयोगानं ती गाडी त्या एका गॅरेजच्या दारातच बंद पडते. हे लगेच गॅरेजच्या एका मिस्त्रीला बोलवतात आणि लगेच मिस्त्रीला विचारतात की काय झालंय बघा, गाडी तर नवी आहे, आता घेऊन घराकडे चाललोय. मिस्त्री बॉनेट उघडतात आणि एका ठिकाणी दगड मारतात. दगड मारल्यावर गाडी चालू होते, किल्ली स्टार्ट होते, गाडी चालू होते. गाडी चालवणारा, गाडी नवीन घेणारा तो जो काही तज्ज्ञ असतो, मालक असतो, तो उतरतो आणि म्हणतो किती रुपये झाले?
मिस्त्री सांगतो शंभर रुपये, गाडी चालवणारा चालक म्हणतो शंभर, एक दगड मारायचे शंभर. त्यावेळी तो मिस्त्री सांगतो दगड मारायचे दहाच रुपये, तो कुठं मारायचा आहे ह्याचे नव्वद रुपये. या दैनिकामध्ये सुद्धा निश्चितपणे मुलांनी काय केलं पाहिजे ही सांगणारी लेखमाला आम्ही प्रकाशित करत आहोत. आणि म्हणून आपण सर्वांनी हा पेपर या ठिकाणी घ्यावा, या पेपरचा या ठिकाणी मुलांच्या पर्यंत पोहोचावा. जगभरातलं ज्ञान, देशभरातलं ज्ञान, राज्यभरातलं ज्ञान आणि जिल्ह्यातलं ज्ञान, या परिसरातलं ज्ञान, या सगळ्या घडामोडी या दैनिक पुण्यनगरीमध्ये आहेत. दैनिक पुण्यनगरी महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये आहे. आज मला खात्री आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आपली शाळा या ठिकाणी पोहोचलेली आहे. महाराष्ट्रात आम्हालाही अभिमान वाटतो, आम्हाला अभिमान एवढ्यासाठी वाटतो की आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक ज्ञानयज्ञ सुरू आहे आणि त्या या ज्ञानयज्ञामधले जे काही प्रवासी आहेत ते प्रवासी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत. आणि निश्चितपणे शिक्षक वृंद जो आहे, शी म्हणजे शिस्त, क्ष म्हणजे क्षमता, क म्हणजे कर्तव्यदक्षपणा, या तिन्हींचा त्रिवेणी संगम म्हणून जो काही शिक्षक आहे हा शिक्षक सुद्धा इथला चार्जिंग बघितलेला आहे. येताना या ठिकाणी सातत्यानं सगळ्या गोष्टींचा निरीक्षण करत असताना मला जाणवलेली कुठली गोष्ट आहे तर या ठिकाणची स्वच्छता बघितली तर सर शंभर मार्क द्यावे लागतील अशा प्रकारची इथली स्वच्छता आहे. इथली शिस्त बघितली, इथलं निसर्गाचं वातावरण बघितलं की इथला मुलगा तुमचा सदा हरित राहणार, सदा बहार राहणार, त्याच्या मनावरती कुठलंही दडपण असणार नाही. निश्चितपणे तो पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन जाईल आणि त्या पॉझिटिव्ह एनर्जीचे साक्षीदार आम्ही व्हावं म्हणून दैनिक पुण्यनगरीमध्ये आज या ठिकाणी शिक्षण संवादाच्या माध्यमातून आम्ही जी पुरवणी प्रकाशित करत आहोत ती पुरवणी एवढ्यासाठी की हे तुमच्यापर्यंत गेलं पाहिजे, पुण्यनगरी काय आहे हेही लोकांना समजलं पाहिजे. आणि निश्चितपणे आज काळे सरांनी आम्हाला संधी दिली. भविष्यामध्ये काळे सर एखादी मोठी पालक मिटिंग असेल, खूप ठिकाणी जातो त्यावेळी निश्चितपणे बोलायला येईल. पण आज पुण्यनगरीच्या माध्यमातून एवढंच सांगतो की पुण्यनगरीनं शिक्षणामध्ये बदल घडवण्यासाठी, शैक्षणिक क्रांती करण्यासाठी शिका संघटित व्हा आणि या ठिकाणी शिका संघर्ष करा संघटित व्हा हे जे काही आहे त्यामध्ये आमची विद्यार्थी टिकली पाहिजेत. मी सरांच्या एका काचेवरती बघितलं, त्याचा